बच्चे कंपनीचं आवडतं ठिकाण म्हणजे यात्रा. हे बघा, कारण असं खेळायला मिळते, बागडायला मिळते, मस्तपैकी पाळण्यात बसायला मिळते. त्यामुळे बच्चे कंपनी इथं एकदम खुश असते. त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे ही नवीन आलेली खेळण्याची पद्धत. याच्यावर नुसत्या उड्या मारायच्या, उलट्या उड्या, सरळ उड्या, पाहिजे तशा उड्या मारायच्या आणि तेच मुलांना पाहिजे असते.
संपला विषय.
CS executive झालास काय रे?
होय, एक्झिक्युटिव्ह क्लिअर झालं.
क्लिअर झालं बघा. माझ्या गायडन्सने क्लिअर झाला आहे.
दबाईंच्या गायडन्समुळे फक्त आणि फक्त एक्झिक्युटिव्ह फर्स्ट मॉडेल क्लिअर झालेला आहे.
त्याला तेवढ्यासाठी मी त्याला गोव्याला नेलता.
होय.
ही काही क्लिअर झाली नाही, अनक्लिअर आहे.
मी आलो आहे गडमुडशिंगीच्या यात्रेला. श्री धुळसिद्ध बिरदेव या देवाच्या यात्रेसाठी मी आलो आहे ताईकडे. हे पहा, हे आहे ते देवालय, श्री क्षेत्र धुळसिद्ध बिरदेव देवालय, गडमुडशिंगी. मोठ्या प्रमाणात ही यात्रा असते आणि जवळपास यात्रा 3 ते 4 दिवस चालते आणि खरोखर यात्रा ही मस्तच असते आणि तिथं भाकणूकसुद्धा केली जाते देवाची. हे बघा. ही आमची आहे ताई, जिच्याकडे आम्ही यात्रेला आलो आहोत. तिच्याबरोबर तिच्या मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या. आणि विशेष म्हणजे आई आमच्या ताईची यात्रा ही शुद्ध शाकाहारी असते, त्यामुळे नॉनव्हेजचा विषय नाही हो.
यात्रेला आम्हाला काय देणार?
ताईने मस्तपैकी आम्हाला यात्रेत फिरायला आणले आणि त्याचबरोबर मोठमोठे पाळणे बघून आम्हाला तर त्या पाळण्यामध्ये बसायची हौस झालीच. त्यामुळे आम्ही गेलो पाळण्यात बसायला. एका पाळण्यामध्ये 2 ते 3च बसायचं असं ठरलं होतं, पण आम्ही होतो चौघंजण. आता कोण कुठल्या पाळण्यात बसतं हेच आम्हाला कळना झालं. तिथंसुद्धा जरा मजा आली, कारण पाळणासुद्धा मोठा होता. आणि हे बघा, यांची नाटकी सुरू झाली लगेच. हे अशी दोघंजणं मागं काहीतरी ते असं बोट कर किंवा तोंड वाकडं कर अशी प्रसादाने आधी ती करू लागली. या यात्रेच्यामध्ये पाळण्याच्या रांगेत उभारून उभारून अक्षरशः मला कंटाळा आला. शेवटी नंबर आला आणि आम्ही जाऊन मस्तपैकी पाळण्यात बसलो. वयानं मोठं झालं तरी मनानं आपण लहानच असलं पाहिजे, तरच हे सगळे अनुभव आणि हे आनंद आपल्याला घेता येतात असं मला ते वाटते. त्यामुळे आम्ही पूर्णपणे यात्रेचा फुल आनंद घेतला. पाळणासुद्धा इतका मोठा होता की वरती गेल्यावर अक्षरशः असं भीती वाटायची आणि पोटात गुदगुल्यासुद्धा व्हायच्या. खरं मजा आली यात्रेत. आणि ह्या पाळण्यात तर हे बघा, पूर्ण अक्षरशः अख्खं गाव दिसत होतं ह्या पाळण्यामध्ये. गावातले सगळे लाईट तोपर्यंत मी मोजून काढले. हळूहळू पाळणा वाढत गेला आणि त्याच्यानंतर हे बघा, हाच तो पाळणा केवढा मोठा आहे बघा पाळणा. आणि मस्त ॲसल रोडमध्ये गेल्यासारखं वाटलं मला तरी. तोपर्यंत तिथून जाताना मला <clears throat> पालखीच्या भक्तांनी भंडारा पण लावला.
ह्या पाळण्यामध्ये अक्षरशः मला यांनी चेंगरून टाकला. माझ्या एका हातात मोबाईल होता आणि दुसऱ्या हात मी असा धरलेला होता आणि सगळ्यांच्या ग्रुपमध्ये मला एकट्याला असा अक्षरशः चेंगरून टाकला होता. हे बघा बघा. हे बघा, हाच तो पाळणा, केवढा मोठा पाळणा आहे बघा. आणि इथं पण ह्या पाळण्यातसुद्धा मजा आली. यात्रेत हे पाळण्यात लई मजा येत असत्या. तुम्ही जर ह्या पाळण्याचा आनंद घेतला असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा मला. इथं पण जरा बसलो आणि हे जो इतक्या जोरात फिरत होता, कारण त्याचं 2-3 मित्र ह्या पाळण्यात बसले होते. आणि हे बघा, हे देवालय, इथं जाऊन देवाचं दर्शन घेतलं, बिरदेवाचं दर्शन घेतलं, भंडारा लावून घेतला आणि दर्शन घेतल्यानंतर तिथले जरा परिसराचं तुम्हाला माहिती व्हावी म्हणून परिसरातील आणि देवालयाचा व्हिडिओ तयार केला. हा असताना सुद्धा आम्ही जरा इकड तिकडची यात्रा फिरली, दुकान विकान बघितली. हे तोपर्यंत तुम्हाला मी मंदिर दाखवतो पूर्ण पूर्ण असं भक्तिपूर्ण वातावरणात आजचा दिवस सगळीकडे चालला होता. नंतर गेलो घराकडे. मला लागलेली भूक, कारण माझा होता उपवास, पण भावाला जायचं होतं बाहेर, त्यामुळे त्याला एकट्याला आणि त्याच्याबरोबर आणखी त्याला सोडा जाणारा मित्र, त्या दोघांना यांनी वाढलं आणि मी मात्र बघत बसलो, कारण मला लय वाईट बोलायला उपवास असल्यामुळे. असू दे म्हटलं, जीव देती ती जेवत बसली. त्याच्यानंतर ह्यांच्या सुरू झाल्या गप्पा आणि ह्यांच्या गप्पा काय आवरणात आणि मला काय जेवायचं टायमिंग चान्स काय मिळेना. आज येईल उद्या येईल नंबर असं करत जरा वेळ बसलो आणि शेवटी नंबर आला. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि असेच आणि याच्यासारखे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.